हिंदू धर्मामध्ये असो किंवा शैक्षणिक दृष्टिकोनातून सरस्वती देवीला विद्येची देवता म्हटलं जातं आणि अशा विद्येच्या देवतेचं दर्शन आज आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलं. तुम्ही या ठिकाणी या, भेट द्या आणि सरस्वती देवीचं दर्शन घेऊन सरस्वती देवीचा आशीर्वाद प्राप्त करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Vishay charchetla या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
श्वेतपद्मासना। या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा।